मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Shiv Sena महाविकास आघाडीचे उमेदवार श्री .सुधाकर बडगुजर पंच्याऐंशी हजार मतांचे गणित कसे जमवणार? नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि त्यांचे संलग्न पक्ष मिळून महाविकास आघाडीचे उमेदवार श्री .सुधाकर बडगुजर यांना उमेदवारी जाहीर झाली. श्री .सुधाकर बडगुजर हे शिवसेनेचे नेते संजय राऊत यांचे खंदे समर्थक आहेत आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे ते नाशिक जिल्हाध्यक्ष आहेत. मध्यंतरीच्या शिवसेनेतील पडझडीच्या काळामध्ये शिवसेनेसोबत जी माणसं खंबीरपणे उभे राहिले त्यामध्ये सुनील बागुल, सुधाकर बडगुजर, दत्ता गायकवाड, विलास शिंदे अशी नावे घेता येतील. नाशिक महानगरपालिकेचे नगरसेवक ते शिवसेनेचे महानगर प्रमुख आणि आता जिल्हा प्रमुख असा त्यांचा प्रवास राहिला आहे. आपल्या संघटन कौशल्यामुळे त्यांनी शिवसेनेमध्ये एक उत्साहाचे वातावरण निर्माण केले आहे. त्यातच गेल्या पाच महिन्यांपूर्वी नाशिक लोकसभा निवडणूक झाली. विद्यमान खासदार हेमंत आप्पा गोडसे आणि राजाभाऊ वाजे असा सामना रंगला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे श्री राजाभाऊ वाजे हे विजयी झाले. त्यामुळे शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे आणि हा उत्साह कायम आहे. सुधाकर बडगुजर यांच्याकडेही शांत आणि संयमी नेतृत्व या पद्धतीने पाहिले जाते. सन दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार सौ सीमाताई हिरे यांच्याविरुद्ध सुधाकर बडगुजर हे निवडणुकीला उभे होते. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये सौ सीमाताई हिरे यांना सदुसष्ट हजार चारशे एकोणनव्वद तर शिवसेनेचे सुधाकर बडगुजर यांना सदोतीस हजार आठशे एकोणीस मते मिळाली होती. विशेष म्हणजे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मतांचे गणित बदलले आहे, कारण गेल्या पाच वर्षांमध्ये महाराष्ट्रातील राजकारणामध्ये आमूलाग्र बदल झाले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा वेगळा झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असे तीनही पक्ष एकत्र येऊन महाविकास आघाडी स्थापन झाली. याचा लाभ सुधाकर बडगुजर यांना होताना दिसत आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सौ सीमाताई हिरे यांच्या विरुद्ध उभे असलेले डॉक्टर अपूर्व हिरे यांना सदुसष्ट हजार चारशे पंच्याहत्तर मते मिळाली होती आणि विशेष म्हणजे त्यांनी उमेदवारीतून माघार घेत सुधाकर बडगुजर यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे.
विकासाचा रथ नाशिकचा पुन्हा पुढे निघाला पाहिजे. आमच्यासाठी नवीन एम I D C उभी राहिली पाहिजे, नवीन उद्योगधंदे आले पाहिजेत, नवीन कारखाने आले पाहिजेत आणि आमच्या तरुणाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. पूर्णतः पाठिंबा देऊ आणि शंभर टक्के त्यांना निवडून आणू.
सुधाकर भाऊंनाच नाही पण शिवसेनेनं जेवढे उमेदवार या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिलेत, महाविकास आघाडीने जेवढे उमेदवार या जिल्ह्यामध्ये दिलेत, जिथं जिथं आम्हाला शक्य आहे त्यांना जी जी मदत करणं आम्हाला शक्य आहे ती करण्याची भूमिका आम्ही घेतो आहोत आणि प्रत्येक ठिकाणी उमेदवार आपला कसा निवडून येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो आहोत.
दुसरी एक बाजू आहे ती डॉक्टर डी एल कराड यांची. डॉक्टर डी एल कराड यांचा पक्ष अर्थात माकपा हा सुद्धा महाविकास आघाडीबरोबर आहे. या निवडणुकीमध्ये डॉक्टर डी एल कराड यांनी अर्ज भरला होता, मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या समन्वयातून त्यांनी आपला अर्ज मागे घेतला. डॉक्टर डी एल कराड यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बावीस हजार मते मिळाली होती. डॉक्टर अपूर्व हिरे यांना मिळालेली मते आणि डॉक्टर डी एल कराड यांना मिळालेली मते महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांना मिळाली तर चित्र पालटू शकते, असे महाविकास आघाडीच्या समर्थकांचे मत आहे.
परंतु या मतदारसंघामध्ये एकच झालं, ज्यांनी आपल्या खांद्याला खांद्याला लावून आपलं बोट धरून दोन हजार चौदाला आपण ही जागा सोडली. मोजके नगरसेवक असताना सुद्धा आपण ही भारतीय जनता पक्षाला जागा सोडली आणि दहा वर्ष त्यांनी या ठिकाणी आमदारकी फक्त आणि फक्त शिवसेनेच्या या ठिकाणी ताकदीवरती लढवली. परंतु त्यांनी केलं काय साहेब, जे अडीच वर्षापूर्वी पक्ष फोडला, पक्ष फोडल्यानंतर आपलं जे दुःख आहे त्यांच्यापुढे आमचं कुठल्याही शिवसैनिकांचं दुःख फार छोटं आहे, परंतु आपण जे सहन केलं त्या यातना आजही आमच्या डोळ्यासमोर आहे. कारण विनाकारण आपल्याला शंभर दिवस त्यांनी त्या ठिकाणी तुरुंगवास भोगावा लागला आणि आम्ही या दिवसाची वाट बघत होतो की ज्या दिवशी विधानसभेच्या निवडणुका येतील त्यांना व्याजासकट आम्ही परत केल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्याला सगळ्यांच्या साक्षीने सांगतो.
शिवसेनेचे महानगर संघटक श्री देवभाऊ जाधव, शिवसैनिक धीरजभाऊ शेळके आणि सर्व शिवसैनिक या ठिकाणी आहेत. देवभाऊ, काय वातावरण सध्याचं?
शिवसेनेचं वातावरण गेल्या लोकसभेपासून सातपूर विभागात असेल, नाशिक शहरात असेल, अतिशय जोरात आहे. आणि शिवसेनेचे नाशिक शहरातले चारही आमदार उमेदवार हे आमदारपदी नक्की निवडून येतील असं एक वातावरण, अशी एक लोकांमध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद. आम्ही ज्या रॅल्या करतोय, लोकांच्या ज्या घरोघरी भेटीगाठी घेतोय, जे पत्रक वाटप करतोय, तर लोकांचा रिस्पॉन्स जबरदस्त आहे आणि लोक नाव घेत आहे का सुधाकर भाऊ बडगुजर नाशिक पश्चिममधून शंभर टक्के आमदार होणार असं लोकांकडून प्रतिक्रिया आहे.
लोक
तुम्ही आता बघितलं असेल तर प्रचारात आम्ही बराचसा लीड घेतलेला आहे. आमच्या उमेदवाराचं तिकीट हे आधी तीन महिने आधीच डिक्लेअर झालं होतं, त्यामुळे आधी तर आमच्या फेऱ्या झालेल्याच आहेत. परंतु आता आमच्या रॅली स्वरूपात, चौकसभे स्वरूपात सुद्धा आमच्या इथे प्रचार झालेला आहे. आत्ता आमचा प्रभाग क्रमांक नऊमध्ये प्रचार फेऱ्या चालू आहेत. आता उद्या दहामध्ये आहे आणि प्रचाराचा झंझावात इतका जोरात आहे की आमच्याबरोबर उत्स्फूर्तपणे सर्व नागरिक बाहेर निघत आहेत.
या पश्चिम पट्ट्यामध्ये वातावरण जे आहे सगळं भगवमय झालेलं आहे आणि सुधाकर भाऊ बुडग बडगुजर यांना जनतेने निवडून द्यायचं ठरवलेलंच आहे. आणि त्या पद्धतीचं वातावरण जे आहे आम्हाला पावलं पावली कुठं आम्ही ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस आमच्या लक्षात येतं. आणि झालेले काय या मागच्या दोन अडीच वर्षामध्ये या आगा या महायुतीच्या सरकारने काही ठराविक लोकांनी काय केलं, जे फोडाफोडीचं राजकारण केलं ते जनतेला पटलेलं नाही आणि त्याच्यातून प्रचंड असा संताप मतदारांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. आणि तो संताप जो आहे तो या टायमाला मतपेटीतून शंभर टक्के लोक त्याचे चीड म्हणून यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार आणि माननीय सो सोनिया गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली शंभर टक्के जे जे उमेदवार आघाडीने दिलेले आहे ते संपूर्ण उमेदवार हे निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
तीन साडेतीन महिने झाले आम्हीचा उमेदवार सुधाभाऊ बडगुजर यांच्यावाली काम करण्याची पद्धत, ज्येष्ठ नगरसेवक, अनुभव, त्यांचं काम करण्याचं बराचसाच दांडगा अनुभव शिवसेनेमध्ये आणि एक होतकरू जिल्हा प्रमुख. आता कालपासून आम्ही आनंदोली आठ नंबरपासून सुरुवात केली. ज्या टायमाला आम्ही गल्लीमध्ये जातो त्या टायमाला लोक स्वतःहून बाहेर निघता आणि सांगतात, अंगठा दाखवता का बुवा हेच उमेदवार विन होण्यासारखा आहे. आणि जसं जसं आम्ही पुढं जातो तसं तसे लोक बाहेर निघता आणि रॅलीला जॉईन होत चालता. आणि त्या पद्धतीनं जर बघितलं आम्ही तर आजची परिस्थिती बदलण्याची का पाहिजे, तर आपण बघितलं दोन टाईम आमदार निवडून दिल्या आणि आमदारांना त्यांचेच नगरसेवक, त्यांचेच पदाधिकारी बी जे पीवाले ते विरोध करायला लागले. त्याच्यामुळे आम्ही टीका न करता मतं मागायचा ध्यास धरला, जनतेपर्यंत जाण्याचा ध्यास धरला आणि शंभर टक्के सुधाभाऊ निवडून येतील. मशाली ह्या चिन्हावर.
श्री .सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारासाठी सातपूर आणि सिडकोतील शिवसैनिक, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रचार करताना आढळत आहेत. विद्यमान आमदारांनी गेल्या दहा वर्षांमध्ये मोठे उद्योग आणले नाहीत, युवकांना रोजगार नाही. मी मोठे उद्योग आणेल, रोजगार उपलब्ध करेन आणि सातपूर आणि सिडकोमधील ओव्हरहेड विजेच्या तारा भूमिगत करेल असे आश्वासन सुधाकर बडगुजर यांनी निवडणुकीदरम्यान दिलेले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि माकप या तीनही पक्षांचे अर्थात महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते प्रचार करीत आहेत. श्री .सुधाकर बडगुजर पंच्याऐंशी हजार मतांचं गणित कसं जमवतात हे येत्या वीस नोव्हेंबर रोजी दिसून येईल. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.